राज्यातील कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढत चालला आहे परिणामी जून अखेरपर्यंत कर्जाचा आकडा आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटीपर्यंत होता आणि आता शेवट अखेर नऊ लाखावर पोहोचला आहे काय सांगा असं आहे की ज्या वेळेला राज्याचा जो एकत्रित अर्थसंकल्प मार्च महिन्यामध्ये सादर झाला त्यावेळेलाच ही बाब आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं आणि खास करून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपण अधोरेखित केली होती की या महाराष्ट्राची आर्थिक घडी पूर्णपणे विस्कळलेली आहे महाराष्ट्रामध्ये आर्थिक बेशिस्त जी आहे ती असायला पाहिजे ती बेशिस्त झालेली आहे आणि त्यावेळेला राज्याच्या अर्थमंत्र्यांच्यावर अत्यंत कठोर शब्दामध्ये मी टीका केली होती याचं कारण असं आहे की राज्याचा एकूण अर्थसंकल्प हा सहा लाख सत्तर कोटीचा होता पण त्याच वेळेला मार्च महिन्यामध्ये आता नव्हे मार्च महिन्यामध्ये राज्याच्या डोक्यावर नऊ लाख आणि त्र्याहत्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज त्या वेळेला झालेलं होतं त्यावेळेला आणि म्हणून आम्ही हे सांगत होतो की नेहमी सिल्कीचा नाही परंतु किमान महसुली तुटीचा फार अर्थसंकल्प असू नये असं आम्ही सांगत होतो पण लोकांना निवडणुकीच्या पूर्वी दाखवलेलं गाजर निवडणुकीच्या पूर्वी सरकारी पैशातून लोकांची विकत घेतलेली मतं लोकांच्या हे लक्षात येत नव्हतं की आपलेच पैसे आपल्याला दिले जात आहेत याचा अर्थ आपल्या डोक्यावर भविष्यामध्ये खूप मोठा कर्जाचा बोजा होणार आहे राज्यावर कर्ज म्हणजे कोणावर राज्यातल्या जनतेच्या डोक्यावर कर्ज हे सरकार पूर्णपणे आर्थिक बेशिस्तीमध्ये आणि प्रचंड भ्रष्टाचार करून राज्याला कर्जाच्या खाईमध्ये लोटलेली ही वस्तुस्थिती आहे तरी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं ब्रँडिंग सुरू आहे देवा भाऊ असं आहे की त्यांचं ब्रँडिंग सुरू आहे निवडणुकीच्या पूर्वी तिघे भाऊ मला लाडका म्हणून मला लाडका म्हणून ओढाताण करत होते आणि परवांच्या दिवशी देवेंद्र फडणवीसांची एकट्याची जाहिरात का झाली महाराष्ट्रामध्ये ती जाहिरात इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये झाली ती जाहिरात प्रिंट मीडियामध्ये झाली ती जाहिरात आज भागाभागातून आम्ही बघतोय जिकडे तिकडे मोठमोठे होर्डिंग लागलेले आहेत आणि म्हणून कर्जाची जिम्मेदारी ही संपूर्ण मंत्रिमंडळाची आणि श्रेय घेण्याची जबाबदारी किंवा श्रेय फक्त माझं हेच त्यातून म राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलेलं आहे चांगल्याचं चा श्रेय घ्यायचं चा वाईटाची जबाबदारी घ्यायची नाही ही त्यांची दानत आहे स्थानिक स्वराज्य निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत आणि सिंधुदुर्गामध्ये असेल कोकण सध्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम करण्याची गरज देखील कार्यकर्त्यांना बळ कसं मिळत नाही असे एक खंत आहे कुठल्या कार्यकर्त्यांना बळ मिळत नाही असं आहे की सिंधुदुर्गामध्ये जर तुम्ही बघाल तर सगळे संघटनात्मक बांधणी करणारे लोक आमच्या बरोबर आहेत आज इथं आमचे दुसरे सहकारी नेते अरविंदराव सावंत इथलेच आहेत दुसरे आमचे सहकारी नेते विनायक राऊत इथलेच आहेत राजन तेली माजी आमदार आमच्याबरोबर आहेत परशुराम ओपरकर माजी आमदार आमच्याबरोबर आहेत सतीश सावंत आमच्याबरोबर आहेत आणि आमचा लढवया वाघ या ठिकाणी वैभव नाईक हा सुद्धा आमच्याच पक्षाबरोबर आहे त्यामुळं संघटनात्मक बांधणी करण्याची क्षमता असलेली आणि जनाधार असलेले नेते हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याच पाठीमागे आहेत आणि माझ्यासारखा शिवसैनिक त्यांच्याबरोबर आहे त्यामुळं आमचे लोक सैरावैरा झालेले नाहीत आमचे लोक निवडणुकीची वाट बघत आहेत रणनीती काय असेल पुढची कोणाची स्थानिक स्वराज्य निवडणुकी भ्रष्टाचारी गुंडगिरी बेशिस्त त्याचबरोबर या ठिकाणी जर आपण बघितलं तर महिलांचा अवमान करणारे अपमान करणारे राज्याला कर्जाच्या खाईमध्ये लोटणारे स्वतः भ्रष्टाचार करून स्वतःची तुंबडी भरणारे अशा लोकांच्या विरोधात आवाज उठवणं आणि जनतेला जागरूक काळामध्ये शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं की जातीला पोट असत पोटाला जात नसते ज्याच्या पोटाला भूक आहे त्याला द्या जात बघून कोणाला देऊ नका हे त्या वेळेला शिवसेना प्रमुखांचे शब्द काही जणांना कठोर वाटले पण आज एकविसाव्या शतकामध्ये शिवसेना प्रमुखांच्या ह्या शब्दाची पुरेपूर महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला आठवण होत असेल की ज्याच्या पोटाला भूक आहे त्याला द्या जात बघून या ठिकाणी सरकारनं निर्णय करू नये हा शिवसेना प्रमुखांचा दृष्टीपणा सध्या स्मार्ट मीटर सिंधुर्गामध्ये असं आहे की मी ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलो त्या माझ्या कार्यक्षेत्रामध्ये देखील हा उद्योग झाला आमचे बरेचसे लोक मुंबई पुण्याकडे चाकरमानी म्हणून असतात आता चाकरमानी म्हणायचं नाही असं काहीतरी चाललंय परंतु चाकरमानी म्हणून असतात त्यांची घरं परस्पर एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी ओपन केली उघडली आणि त्यांच्या घरामध्ये स्मार्ट मीटर लावले दरोडा हा एक प्रकारचा दरोडा आहे आम्ही त्यांच्यावर चोरीच्या केसेस घालायला भाग पाडलं आम्ही त्यांच्यावर चोरीच्या केसेस घालू म्हणून सांगितलं आणि लोकांची घरं बंद असताना लावलेले मीटर हे आम्ही काढून परत जुने मीटर लावायला लावले आणि त्याचबरोबर लोकांच्या संमतीशिवाय एकाही ठिकाणी डिजिटल मीटर जो अदानीचा आहे तो लावू नका अशी आम्ही मोहीम चालवली सिंधुदुर्गातल्या जनतेला देखील आमचं आव्हान आहे की कि तुम्हाला कितीतरी सरकारांच्या दलालांनी सांगत असले सरकारचे दलाल कोण आहेत ते सर्वांना माहिती आहे हे जरी सांगत असले तरी हे स्मार्ट मीटर अत्यंत घातक आहेत दहा पट बिलं येत आहेत मी तर एवढी बिलं गोळा करून ठेवलेत आहेत अधिवेशनमध्ये हे सरकारच्या तोंडावर आपण मारणारच आहोत आणि म्हणून सिंधुदुर्गातल्या जनतेला आमचं आव्हान आहे काही घाबरू नका सरकार बिरकाय काय करत नाही आणि सरकारचे दलाल किती गुरगुरले तरी त्यांना किंमत देऊ नका आणि स्मार्ट मीटर लावू नका धन्यवाद